नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे आषाढानिमित्त मस्त अशी तिखट पुरी. तर त्याच्यासाठी इथं साहित्य घेतले आपण. इथं एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलंय चाळून वगैरे व्यवस्थित. इथं ज्वारीचं पीठ एक वाटी घेतलंय आपण, बाजरीचं पीठ एक वाटी घेतलंय, तांदळाचं पीठ इथं अर्धी वाटी घेतले. आपल्याला लागणार आहे इथं 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्यात, 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट मिरच्या आहेत. त्यासाठी आपल्याला इथं एक चमचा जिरं लागणार आहे, एक चमचा धना पावडर घेतली, अर्धा चमचा इथं आपण हळद घेतली, लाल मिरची पावडर इथं एक चमचा भरून घेतली. आपल्याला इथं ओवा लागणार आहे अर्धा चमचा, हिंग घेतलाय आपण थोडासा इथं, चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला, पांढरे तीळ घेतलेत आपण इथं, आणि थोडी जास्त अशी कोथिंबीर घेतली, तळण्यासाठी तेल आणि पाणी. आधी आपण थोडासा लसूण आणि मिरचीचा भरडा काढून घेऊया. लसूण मिरची आणि ह्याच्यात आपण थोडे जिरे टाकूया. जिऱ्यामुळे ह्या आपल्या पुऱ्यांना चांगला स्वाद येईल, त्यासाठी जिरे आपण ह्याच्यातच वाटून घेणार आहे. ह्याचा आता आपण भरडा अशा पद्धतीने हा जिरे मिरची आणि लसणाचा मस्त भरडा काढून घेतलेला आहे. पीठ मळायच्या आधी इथं थोडंसं तेल तापायला ठेवूया. आता इथे घेते मी हे गव्हाचं पीठ आहे एक वाटी भरून, ज्वारीचं पीठ टाकते ह्याच्यात एक वाटी भरून, बाजरीचं पीठ टाकूया आपण इथे एक वाटी भरून. सगळी पीठ आपण इथं सारखी घेतलेली आहेत. तांदळाचं पीठ टाकते, तांदळाच्या पिठामुळे आपल्या पुऱ्या छान कुरकुरीत होतील मस्त. आता ह्याच्यात टाकू आपण हळद एक चमचा. हळद जास्त टाकायची नाही, ह्याच्यामुळे पुऱ्या काळ्या पडतील आपल्या, त्यामुळे बेताचीच हळद इथे टाकूया आपण. लाल मिरची पावडर टाकली इथे एक चमचा भरून आपण, धना पावडर टाकते एक चमचा भरून, हिंग टाकलाय आपण थोडासा. आता इथं ओवा घेतलेला आहे आपण, हा ओवा जर आपण हातावर असा चोळून टाकू. जिरे तर आपण इथं वाटलेलेच आहेत. पांढरे तीळ टाकूया त्याच्यात, कोथिंबीर आणि इथं आपण हे मिरचीचं जे वाटण केलेलं आहे हे टाकतो. तर सगळे मसाले आपले छान टाकून झाले, पीठ मिक्स करून घेऊया आपण. आणि इथे टाकते चवीनुसार मीठ. आता आपण इथं तेल तापायला ठेवले, त्यातलं आपण थोडंसं तेल घेऊन इथं ह्या पुऱ्यांमध्ये टाकूया. मग ह्याच्यामुळे आपल्या पुऱ्या चांगल्या एकदम कुरकुरीत होतील.
आता यात तेल चांगलं मिक्स करून घेतलंय आपण. आपण घेतो इथे हे पीठ मळायला. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ छान मळून घेणार आहे. आता इथं आपण ओवा आणि जिरं टाकल्यामुळे पिठाचा वास आपल्याला खूप छान येतोय. पीठ जास्त पातळ मळायचं नाही आपल्याला, थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेतोय. अशा पद्धतीने आपले हे पीठ मळून झाले. असं जरा बोटाने दाबले जाते. तर आपलं पीठ चांगलं मळून झाले, बघू शकता तुम्ही. ह्यात जास्त पटकन बोट जात नाही, थोडंसं असं आपण एकदम घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. आता ह्याला एक 5 मिनिटं आपण इथं झाकून ठेवूया. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं पीठ आता 5 ते 10 मिनिटं चांगलं भिजलेलं आहे अशा पद्धतीने. आता इथं आपण थोडं कोरडं पीठ टाकूया आणि हे पीठ थोडं ह्या पिठावर जरा अजून मळून घेऊया. आता इथं आपण याचा एक उंडा करून घेतलाय. तर अशा पद्धतीने आपण एवढ्या जाडीची इथं आपण ही पोळी लाटून घेतली. आता इथे डब्याचं झाकण घेतलंय मी, ह्याने आपण पुऱ्या करूया. तर अशा पद्धतीने आपण ह्या पुऱ्या इथे लाटून घेतल्यात, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण ही दुसरी पण पोळी लाटून घेतली.
तर इथं आपल्या पुऱ्या आता ह्या लाटून झालेल्या आहेत. तिकडे तेल पण आपलं तापलंय मस्त. आता एक एक आपण इथं तेलात सोडूया तिला. गॅस थोडा बारीकच ठेवूया आपण, म्हणजे जास्त आपल्याला मऊ पुरी नको आहे, थोडी कडक झाली पाहिजे आपली पुरी. इथं आपण पुरी एकदम अशी बारीक गॅसवर चांगली कडक करून घेतलेली, म्हणजे ही आपली पुरी 7 ते 8 दिवस तरी राहिली तरी खराब होणार नाही. बघू शकता तुम्ही, मस्त कलर पण आलाय, मस्त अशी झाली आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम कुरकुरीत आपली पुरी झाली. तर अशा पद्धतीने आपण आता इथे सगळ्या पुऱ्या तळून घेतोय. तर इथं आपण मस्त एक एक पुरी तळून घेतोय, कारण आपल्या पुऱ्या एकदम खुसखुशीत झाल्या पाहिजेत, जास्त काही गडबड करायची नाही आपण. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपल्या पुऱ्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. हे बघा, अगदी आवाज पण बघा ह्याचा. नंतर तुम्हाला एक मी मोडून दाखवते. बघू शकता तुम्ही, मस्त आपल्या खमंग पुऱ्या अशा तयार झाल्यात. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपली पुरी ही तयार झालेली आहे. खूप मस्त अशी खुसखुशीत झाल्यात. तुम्हाला आवाज पण दाखवते बघा. ह्या पुऱ्या तुम्ही 5 ते 6 दिवस तरी नक्कीच ठेवून खाऊ शकता.
मस्त आपल्या या खुसखुशीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत, एकदम छान अशा. अगदी ह्या 4 ते 5 दिवस तुम्ही मस्त चहा बरोबर किंवा असं नाश्त्याला पण खाऊ शकता, मधल्या वेळेला टाइमपास म्हणून. खूप छान अशी ही पुरी झालेली आहे. तेव्हा तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. एकदम पटकन अशा चुरा पण होतोय त्याचा. अशा पद्धतीने ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही पण अशा पुऱ्या आषाढ महिन्यामध्ये करून बघा. आणि माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.